नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील संपूर्ण चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. तरी देखील काही महत्त्वाचे करंट अफेअर्स किंवा करंट अपडेट्स जे आपले उरतील ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि हे जे करंट अफेअर्स आहेत हे तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे ठरणार आहेत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील डॅश डॅश येथील जागतिक पातळीवर असलेल्या रेडिओ दुर्बीणने एबेल पाचशे एकवीस या आकाशगंगा समूहाचा वेध घेण्यास यश मिळवले आहे. बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर जुन्नर असं आहे. महाराष्ट्रातील जुन्नर येथील जागतिक पातळीवर असलेल्या रेडिओ दुर्बीणने एबेल पाचशे एकवीस या आकाशगंगा समूहाचा वेध घेण्यास यश मिळवले आहे. मग आता ही जागतिक पातळीवरती असलेली रेडिओ दुर्बीण जुन्नर तालुक्यात कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न देखील तुम्हाला परीक्षेला विचारू शकतात. तर बघा, ही दुर्बीण जुन्नर या तालुक्यात खोडद या ठिकाणी आहे. आणि एबेल पाचशे एकवीस ही आकाशगंगा पृथ्वीपासून किती दूर आहे? तर दोनशे कोटी प्रकाश वर्ष इतकं अंतर पृथ्वीपासून या आकाशगंगेचं आहे. आणि याच एबेल पाचशे एकवीस आकाशगंगा समूहाचा वेध या रेडिओ दुर्बीणने घेतला आहे, जी जुन्नर तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्यातील एकूण राजकीय पक्षांची संख्या किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर तीनशे शहाण्णव असं आहे. महाराष्ट्र राज्यात सध्या एकूण तीनशे शहाण्णव राजकीय पक्ष आहेत. मग आता हा प्रश्न परीक्षेला का इम्पॉर्टंट होऊ शकतो? तर बघा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार राज्यात नुकतेच पंचेचाळीस नवीन राजकीय पक्षांची नोंद झाली आहे आणि यापूर्वी तीनशे एक्कावन्न राजकीय पक्ष महाराष्ट्रात अस्तित्वात होते. पंचेचाळीस पक्षांची भर पडल्यामुळे आता ही संख्या वाढून तीनशे शहाण्णव इतकी झाली आहे. प्रश्न क्रमांक तीन, जगातील एकूण जंगली प्रदेशांपैकी भारतात किती टक्के जंगली प्रदेश आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर एक पॉईंट आठ टक्के असं आहे. जगात जेवढे जंगली प्रदेश आहेत या जंगली प्रदेशांपैकी भारतातले जंगली प्रदेश जे आहेत ते त्या तुलनेत एक पॉईंट आठ टक्के इतके आहेत. आणि याच अनुषंगाने आपण या ठिकाणी पाहूया, जगात सर्वात जास्त जंगली प्रदेश कोणत्या देशात आहे? तर रशिया या देशात सर्वात जास्त जंगली प्रदेश आहे आणि एकूण वीस पॉईंट दोन टक्के इतका भाग जंगली प्रदेशाखाली रशियातील येतो. प्रश्न क्रमांक चार, देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रातील पहिले M S M E defence expo कोठे भरवण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर मोशी असं आहे. महाराष्ट्रातील पहिले M S M E defence expo हे मोशी या ठिकाणी भरवण्यात आले होते. कोणत्या कालावधीत भरवण्यात आले होते? तर बघा, चोवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीदरम्यान मोशी या ठिकाणी हे एक्सपो भरवण्यात आले होते. आणि याचं वैशिष्ट्य असं की हे देशातील सर्वात मोठं असं M S M E defence expo ठरलं आहे. आता मोशी हे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे. म्हणजेच कोणत्या जिल्ह्यात जर असा प्रश्न परीक्षेला विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर पुणे असं होईल. प्रश्न क्रमांक पाच, भारत बायोटेकने डॅश डॅश ही टायफॉईड रोगावरील लस तयार केली आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर टाईप बार असं आहे. भारत बायोटेकने टाईप बार ही टायफॉईड रोगावरील लस तयार केली आहे. आता भारत बायोटेकबद्दल माहिती आपण बघूयात. तर बघा, भारत बायोटेक इंटरनॅशनल लिमिटेड ही एक भारतीय बायोटेक्नॉलॉजी कंपनी आहे. तिचं मुख्यालय जे आहे ते हैदराबाद या ठिकाणी आहे. त्याचबरोबर या कंपनीचे उत्पादने काय आहेत तर बघा, औषध शोध, औषध विकास, वेगवेगळ्या लशी तयार करणे, बायोथेरपेटिक्स, फार्मास्युटिकल्स इतक्या सेवा ते पुरवितात. आणि कोविड नाईन्टीनची कोव्हॅक्सिन ही लस देखील भारत बायोटेकने त्यावेळेस विकसित केली होती. प्रश्न क्रमांक सहा, आगामी लोकसभा निवडणुकीत किती वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना घरात राहून मतदान करता येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऐंशी असं आहे. आगामी जी लोकसभा निवडणूक होणार आहे भारतात, तर या लोकसभा निवडणुकांमध्ये ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना घरात राहून मतदान करता येणार आहे. मग हा जो प्रयोग आहे तो पहिल्यांदा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत वापरला गेला. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना घरातून मतदान करण्याचा अधिकार दिला होता. प्रश्न क्रमांक सात, दोस्ती सोळा हा लष्करी सराव भारत, श्रीलंका आणि डॅश डॅश या तीन देशांत आयोजित करण्यात आला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर मालदीव असं आहे. दोस्ती सोळा हा लष्करी सराव भारत, श्रीलंका आणि मालदीव या तीन देशांत आयोजित करण्यात आला आहे. आणि कोणत्या देशामध्ये हा सराव पार पडेल तर मालदीव या देशात हा सराव पार पडणार आहे. भारत आणि मालदीव या दोन देशांमधील जे बिघडलेले संबंध आहेत तर त्यामुळे हा प्रश्न परीक्षेला इम्पॉर्टंट होऊ शकतो. प्रश्न क्रमांक आठ, भारताच्या स्वदेशी ए I chat G P टीची निर्मिती कोणती कंपनी करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर रिलायन्स असं आहे. भारताच्या स्वदेशी ए I chat G P टीची निर्मिती रिलायन्स कंपनी करणार आहे. स्वदेशी चॅट जी पी टीला रिलायन्स कंपनीने हनुमान असं नाव दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक नऊ, जगात सर्वाधिक सोन्याचा साठा कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अमेरिका असं आहे. जगात सर्वाधिक सोन्याचा साठा हा अमेरिका या देशात आहे. मग तो किती आहे तर आठ हजार एकशे तेहतीस टन इतका सोन्याचा साठा अमेरिका या देशात आहे. मग त्याच अनुषंगाने भारतात किती सोन्याचा एकूण साठा आहे बघूयात. तर बघा, आठशे तीन टन इतका सोन्याचा साठा भारतात आढळतो.
प्रश्न क्रमांक दहा, सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना आहार देण्यासाठी सुरू केलेली क्षीरा भाग्य योजना कोणत्या राज्याची आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर कर्नाटक असं आहे. सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना आहार देण्यासाठी कर्नाटक या राज्याने क्षीरा भाग्य योजना ही सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत शाळेतील आणि अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत दूध आणि आहार मिळणार आहे. आठवड्यातील पाच दिवस हा आहार या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत मिळेल आणि याचं मुख्य ध्येय जे आहे ते कुपोषितपणा दूर करणे असं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या मराठी अभिनेत्याला संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अशोक सराफ असं आहे. अशोक सराफ यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. आता बघा, अशोक सराफ यांना याच वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि यावर्षीचा संगीत नाटक अकादमी पुरस्कार देखील अशोक सराफ यांनीच पटकावलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा, दोन हजार तेवीसचा जी डी बिर्ला पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती सेन डे असं आहे. दोन हजार तेवीसचा जी डी पुरस्कार हा आदिती सेन डे यांना जाहीर झाला आहे. मग आता हा पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर बघा, भौतिकशास्त्रातील संशोधनासाठी जी डी बिर्ला पुरस्कार हा देण्यात येतो. आणि कोणत्या वर्षापासून देण्यात येतो? तर एकोणीसशे एक्क्याण्णव या सालापासून हा जी डी बिर्ला पुरस्कार दरवर्षी प्रदान करण्यात येतो. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये कोणत्या विभागाला दहा हजार सहाशे एकोणतीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर नगर विकास विभाग असं आहे. महाराष्ट्र सरकारचा जो अंतरिम अर्थसंकल्प आहे तो नुकताच जाहीर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये नगर विकास विभागाला दहा हजार सहाशे एकोणतीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. याच महाराष्ट्र सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये ग्रामविकास विभागाला किती रुपयांची तरतूद करण्यात आली? तर बघा, नऊ हजार दोनशे ऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद ही ग्रामविकास विभागाला त्या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या याच अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महिला व बाल विकास विभागासाठी किती हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर तीन हजार एकशे सात हजार कोटी रुपये असं आहे. महिला व बाल विकास विभागासाठी तीन हजार एकशे सात हजार कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र सरकारने अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणती नवीन योजना जाहीर केली आहे? आता या प्रश्नाचं योग्य उत्तर मागेल त्याला सौर कृषी पंप असं आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना शेतकऱ्यांसाठी आणली आहे आणि या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार नवीन सौर पंप देण्याची घोषणा ही महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. म्हणजेच त्यामुळे जवळपास साडेआठ लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अजय खानविलकर असं आहे. भारताच्या लोकपालपदी नुकतीच अजय खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मग आता अजय खानविलकरांच्या आधी भारताच्या लोकपालपदी कोण त्या ठिकाणी कार्यरत होते? तर बघा, पिनाकी चंद्र घोष हे न्यायमूर्ती अजय खानविलकरांच्या आधी भारताच्या लोकपालपदी कार्यरत होते आणि आता त्यांच्याऐवजी न्यायमूर्ती अजय खानविलकर हे कार्यरत आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात वेगवान शतक यान निकोल लॅप्टी याने झळकावले, तर तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर नामिबिया असं आहे. टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात वेगवान शतक नामिबिया या देशातील यान निकोल लॅप्टी याने झळकावले आहे. मग ते कोणत्या देशाविरुद्ध झळकावले आहे? तर बघा, नेपाळ या देशाविरुद्ध त्याने हे सर्वात वेगवान शतक झळकावले आहे आणि कुशाल मुल्ला या खेळाडूचा विक्रम त्याने मोडला आहे. त्याने फक्त तेहतीस चेंडूत हे शतक झळकावले आणि कुशल मुल्ला हा जो प्लेअर आहे तो देखील नेपाळचाच आहे. त्याने मागच्या वर्षी हा विक्रम केला होता. या अनुषंगाने आपण या ठिकाणी पाहूयात भारतातर्फे सर्वात वेगवान शतक कोणी झळकावलेले आहे? तर रोहित शर्माने भारतातर्फे सर्वात वेगवान शतक झळकावलेले आहे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आणि ते पस्तीस चेंडूंमध्ये झळकावलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी भारताच्या कोणत्या खेळाडूने जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रमोद भगत असं आहे. भारताच्या प्रमोद भगत या खेळाडूने जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. प्रमोद भगतने पाचवे जागतिक विजेतेपद आत्तापर्यंतचे पटकावले आहे. ही जी स्पर्धा आहे ती थायलंडमध्ये पार पडली. थायलंडमध्ये पार पडलेल्या या जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत चीन या देशाने सर्वाधिक पदके जिंकली. या पदतालिकेत भारतीय संघ तिसऱ्या क्रमांकावर राहिला. भारतीय संघाने एकूण अठरा पदके जिंकली.
प्रश्न क्रमांक एकोणीस, पंकज उधास यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर संगीत असं आहे. पंकज उधास हे संगीत या क्षेत्राशी संबंधित होते, त्यांचे नुकतेच निधन झाले. ते गायक होते आणि भारत सरकारतर्फे सर्वोच्च पुरस्कार पद्मश्री पुरस्कार त्यांना दोन हजार सहा साली मिळाला होता. त्याचबरोबर दोन हजार तीन साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार देखील त्यांना मिळालेला होता. प्रश्न क्रमांक वीस, कोणाचा जन्मदिवस हा महाराष्ट्रात मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर वि वा शिरवाडकर असं आहे. वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस जो आहे तो महाराष्ट्रात मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सत्तावीस फेब्रुवारी असा त्यांचा जन्मदिवस आहे आणि याच दिवशी मराठी भाषा गौरव दिन महाराष्ट्रात साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस, देशातील सर्वात लांबीचा केबल पूल कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर गुजरात असं आहे. देशातील सर्वात लांबीचा केबल पूल हा गुजरात या राज्यात उभारण्यात आला आहे. या केबल पुलाची लांबी ही दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर इतकी आहे. नऊशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून हा पूल त्या ठिकाणी बांधण्यात आला आहे आणि या पुलाला सुदर्शन सेतू असे नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, एन टी पी सीने पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात कार्यान्वित केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर राजस्थान असं आहे. एन टी पी सीने पहिला सौर ऊर्जा प्रकल्प हा राजस्थान या राज्यात कार्यान्वित केला आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पाची क्षमता सत्तर मेगावॅट इतकी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, नेपच्यून या ग्रहाभोवती किती चंद्र परिवलन करतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर सोळा असं आहे. नेपच्यून या ग्रहाभोवती एकूण सोळा चंद्र परिवलन करतात. याआधी शास्त्रज्ञांना फक्त चौदा चंद्रांची माहिती होती जे नेपच्यून या ग्रहाभोवती फिरतात आणि आता नुकताच दोन चंद्रांचा शोध खगोलशास्त्रज्ञांनी लावला आहे आणि त्यामुळे आत्तापर्यंतची तरी जी संख्या आहे ती सोळा इतकी झाली आहे जी नेपच्यून भोवती फिरणाऱ्या चंद्रांची आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, फ्रीडम ऑन फायर हे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर लक्ष्मीकांत देशमुख असं आहे. फ्रीडम ऑन फायर हे पुस्तक लक्ष्मीकांत देशमुख यांनी नुकतेच लिहिले आहे. शेवटचा आणि पंचवीसावा प्रश्न आहे, भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? खूप सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही द्यायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण सर्व पंचवीस प्रश्न आजचे चालू घडामोडींचे अभ्यासले आहेत. तर बघा, काही उरलेले अनेक महत्त्वाचे चालू घडामोडी आपल्या राहिलेल्या आहेत, त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊच. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हे व्हिडिओ तुम्हाला पुढेही मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.